जय मल्हार.
जय मल्हार सर्वांना.
धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आजच्या थेट भेट या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण खास व्यक्ती दिपकभाऊ बोऱ्हाडे, जे जालन्यामधून लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर त्यांचं या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो, स्टुडिओमध्ये स्वागत करतो. माझ्यासोबत दशरथजी धायगुडे असतील, उत्तमजी विरकर असतील, या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत पोहोचवावा, जास्तीत जास्त धनगर ओबीसी बांधवांच्या पर्यंत, बहुजन बांधवांच्या पर्यंत पोहोचवावा, जेणेकरून जालना लोकसभेच्या मैदानामध्ये जी काय लढाई होती, येणाऱ्या लोकसभेच्या मतदाना दिवशी सर्वांच्या न्याय हक्कासाठी लढणारे, सतत सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून देणारे, लोकांच्या प्रश्नासाठी कायम बांधील असलेले व्यक्तिमत्व, धडाडीचे नेते कार्यकर्ते, ज्यांची समाजाशी, समाजातल्या सर्व घटकांशी बांधिलकी आहे, विशेषतः मागच्या ओबीसी आरक्षणाचा विषय असेल, धनगर आरक्षणाचा विषय असेल, त्या अनुषंगानं बऱ्याच वेळा ओबीसी धनगरांच्या न्याय हक्कासाठी मैदानात उतरलेले दिपकभाऊ बोऱ्हाडे हे जालना लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. आणि मग ही लोकसभेची निवडणूक भारतीय जनता पार्टीचे जवळपास पाच वेळा ज्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, निवडून आलेले आहेत, असे रावसाहेब दानवे यांच्या विरोधामध्ये जालन्यात मैदानात आहेत. तर आपण आजच्या या थेटभेट कार्यक्रमातून त्यांच्याशी संवाद साधून नेमका त्यांना पराभूत करण्यासाठी, चितपट करण्यासाठीचा त्यांचा प्लॅन काय आहे, कोणत्या मुद्द्याच्या आधारे या लोकसभेच्या मैदानामध्ये ते उतरले आहेत आणि त्यांना निवडून येण्याचा जो आशावाद आहे तो नेमका कशाच्या आधारे आहे, निवडणुकीमध्ये त्यांची यंत्रणा जी आहे ती कशा स्वरूपाची असणार आहे, काय प्रतिसाद आहे, या सगळ्यावरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मी सुरुवातीला त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देखील देतो. समस्त प्रेक्षक बांधवांना, त्यांच्या कुटुंबाला, सर्वांनाच अक्षय तृतीयाच्या मनापासून धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने मी शुभेच्छा देतो. आणि दिपकभाऊ बोऱ्हाडे यांना या कार्यक्रमात समाविष्ट करण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती करेल, आपले कार्यक्रम जास्तीत जास्त समाज बांधवांच्या पर्यंत शेअर करत चला. चांगले विषय असतील आपल्याकडे तर सुचवा. लाईव्ह कमेंट्समध्ये दोन विषय चर्चेसाठी ठेवलेले आहेत. एक बीडचा विषय आहे, त्याच्यावरती आपलं मत नोंदवा. लाईव्ह सर्वे सुरू आहे, त्याच्यामध्ये दिपकभाऊ बोऱ्हाडे यांना जालन्यात लोकसभा जिंकण्याची संधी आहे का? हा एक पोल सुरू आहे, त्या पोलवरती देखील आपण आपलं मत नोंदवावं. आजच्या घडीला त्र्याण्णव टक्के लोकांना तुमच्याबद्दल विश्वास वाटतोय. मी बोऱ्हाडे साहेबांच्याकडे जातो, त्र्याण्णव टक्के लोक तुमच्यावरती विश्वास दर्शवतायत. मग जालन्यामध्ये दिपकभाऊ बोऱ्हाडे जे आहेत यांच्याकडे असा कोणता फॉर्म्युला आहे की जे रावसाहेब दानवे यांना चितपट करू शकतात? आणि प्रेक्षकांना देखील याबाबत काय वाटतंय ते कमेंट करून आपण कळवा. बोऱ्हाडे साहेब.
अ, सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी अ, मला बोलवलं. अ, सर्वांना जय मल्हार, सर्व प्रेक्षक बांधवांना अ, नमस्कार, जय ओबीसी. अ, खरं म्हणजे ही निवडणूक जी आहे ही अत्यंत अ, सोपी निवडणूक आहे असं मी मानतो, कारण मी या अगोदर दोन वेळा विधानसभा लढलो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सगळ्या निवडणुका लढलो. या सर्व निवडणुकांमध्ये अ, सोपी निवडणूक ही आहे आणि त्यातही आजची निवडणूक सर्वात सोपी आहे. त्याचं कारण असं की ज्या रावसाहेब दानवे नावाच्या अ, लोकांना पहाड वाटणाऱ्या व्यक्तीपुढे मी उभा आहे, या रावसाहेब दानवेंचे जे कर्म आहेत हे कर्मच त्यांना या ठिकाणी अ, पराभूत करणार आहे. आणि अ, दीपक बोऱ्हाडे ही जी व्यक्ती त्यांच्या समोर उभी आहे, हे माझे कर्म या ठिकाणी मला विजयाकडे घेऊन जाणार आहे. त्याचं असं आहे की ज्या अ, जगाचा पोशिंदा म्हणवणारा शेतकरी, या शेतकऱ्याविषयी रावसाहेब दानवे बोलले रडताच साले, असे प्रचंड असे वादग्रस्त व्यक्त वक्तव्य करणारे म्हणून हे प्रसिद्ध आहेत. त्याच्यानंतर या जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर आज मी एक महिन्यापासून फिरतोय आणि मी मुद्दाम अ, जाफराबाद भोकरदनमध्ये फिरत नाहीये. जाफराबाद भोकरदन त्यांचा अ, मतदारसंघ आहे विधानसभेचा मुलाचा आणि नेटिव्ह आहे. मी पैठण, फुलंब्री, अ, काल मी दिवसभर सोयगावमध्ये होतो. अंबडचा काही भाग मी आता सध्या ज्या ठिकाणाहून आलो, अंबडमध्ये एक अ, मोठी म्हणजे गावातले शंभर टक्के लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. फार मोठी अ, सभा म्हणायला हरकत नाही त्याला या ठिकाणी झाली. तर या लोकांकडं रावसाहेब दानवेंचं दुर्लक्ष आहे. या भागामध्ये दानव रावसाहेब दानवे फिरलेच नाही कधी. आणि रावसाहेब दानवेचा जो अजेंडा चाललाय हा स्व अजेंडा आहे, सबका साथ खुद का विकास. म्हणजे रावसाहेब दानवेंचे त्यांनी त्यांच्या पत्नीला आमदारकीसाठी उभं केलं, मुलाला आमदार केलं, तिकडे जावाई आमदार, इकडे दुसरे जावाई, म्हणजे सगळे राजकारणी, मुली एक एका मुलीला जिल्हा परिषद सदस्य केलं. म्हणजे ही घराणेशाही रावसाहेब दानवेंची चालली. दुसरी गोष्ट आहे की त्यांची टेंडरशाही चालली. स्वतःचा भाऊ फार मोठा कॉन्ट्रॅक्टर, जावाई कॉन्ट्रॅक्टर, मुलाचे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरच्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये शेअर्स आहेत. म्हणजे अशा पद्धतीने टेंडरशाही चालली. या दोन घटकांचा जर आपण विचार केला तर रावसाहेब दानवे हे आपल्या कार्यकर्त्यांचा, इतर लोकांचा फक्त वापर करतात आणि हा सगळा वर्ग यांच्यावर नाराज आहे. दुसरा यांचा प्रकार जो टेंडरशाहीचा, तर स्वतःकडे करोडोचे टेंडर आहेत पण कार्यकर्त्याला पाच दहा वीस लाखाच्या वर कामं नसतात की ज्याच्यामध्ये काम करताना कार्यकर्ता परेशान होतो, त्याला पाच पन्नास हजार रुपये सुद्धा मिळत नाही. म्हणजे हा जो अति स्वार्थीपणा झाला हा यांना नडणार आहे. दुसरी गोष्ट, त्यांचे जे वादग्रस्त वक्तव्य आणि वादग्रस्त कामं आहेत हे यांना लढणार आहेत. जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आज जालना जिल्हा हा महाराष्ट्रातला सर्वात भकास जिल्हा आहे असं म्हणावं लागेल, कारण या जिल्ह्यामध्ये एकही मेडिकल कॉलेज नाही, चांगल्या प्रतीचं इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एकाही तालुक्यामध्ये एम I D C अस्तित्वात नाही, चांगली एम I D C नाही, म्हणजे या तालुक्यामध्ये रोजगाराच्या संधी नाहीत, या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये शिक्षणाच्या संधी नाहीत, सुविधा नाहीत. म्हणजे रावसाहेब दानवेंनी स्वतःच्या विकासापलीकडं आणि त्या गावठी आणि आडांचूट राजकारणापलीकडं काहीच केलेलं नाही. हे प्रचंड मोठे अँटी इन्कम्बन्सी त्यांची आहे. दुसरा त्यांचा म्हणजे बरेच असे फॅक्टर आहेत की रावसाहेब दानवे बॅक बॅक फुटवर आहेत आणि मी जी निवडणूक लढतोय ही ओबीसीच्या मुद्द्यावर निवडणूक लढतोय. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असेल, ओबीसी जनगणनेचा मुद्दा असेल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या जालना लोकसभा क्षेत्रामध्ये एकोणावीस लाख पस्तीस हजार म्हणजे आपण एक ॲव्हरेज साडेनऊ लाख साडे एकोणावीस लाख मतं जर आहे असं मानलं तर जवळपास दहा लाख मतदान हे ओबीसी वर्गाचं येतं. एस सी एस टी मायनॉरिटीजचं पाच लाख मतदान आहे आणि मराठा समाजाचं चार लाख प्लस मतदान आहे. त्याच्यातही मराठा समाज रावसाहेब दानवेंवर सत्तर ऐंशी टक्के नाराज आहे आणि हा नाराज वर्ग सुद्धा आता रावसाहेब दानवेंना लोकसभेतून घरी बसवण्याच्या तयारीमध्ये. एकूणच सर्व वातावरण हे रावसाहेब दानवेच्या विरोधात आहे. म्हणून फुकट मला मतं मिळतील असं नाही, तर गेल्या दहा वर्षामध्ये मी पोलीस खात्याची नोकरी सोडून आल्यापासून शंभर टक्के प्रामाणिकपणे समाजासाठी, समाजसेवेसाठी, समाजकार्यासाठी स्वतःला वाहून घेतलंय आणि हा सबंध जिल्हा पाहतोय की मी या दहा वर्षाच्या काळामध्ये एक रुपया कुणाचा घेतला नाही, कसल्याच प्रकारचा कुणाची फसवणूक नाही, कुणाची लबाडणूक नाही आणि जात पात धर्म न पाहता शंभर टक्के समाजासाठी झोकून दिलेलं आहे. मी या ठिकाणी मुद्दाम सांगेल की हा दोन हजार वीसचा कोरोना काळ होता, ज्या कोरोना काळात माणसं माणसाशी बोलायला तयार नव्हते. घरातल्या एखाद्या व्यक्तीला जर रक्ताच्या नात्यातील व्यक्तीला जरी कोरोना झाला तर कोणी बोलत नव्हतं. अशा टायमामध्ये मी रस्त्यानं जाणाऱ्या पाय पायी जाणाऱ्या लोकांसाठी, मजुरांसाठी माझं हॉटेल उघडलं आणि त्यांना तिथं राहण्याची व्यवस्था केली, जेवणाची व्यवस्था केली. म्हणजे मी स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाही. समाज सर्वोपरी ही भूमिका घेऊन मी चाललोय. आणि या सर्वात महत्वाचा जर एक घटक असेल तर तो हा आहे की या लोकसभा क्षेत्रामध्ये जवळपास तीन लाख प्लस धनगर समाजाचं वोटिंग आहे.
आणि मी आपल्या माध्यमातून धनगर समाजाला आवाहन करतो आणि धनगर समाज हंड्रेड पर्सेंट सध्या दीपक बोराडे सोबत आहे. आणि दीपक बोराडे हे एक नाव आहे, पण ही निवडणूक दीपक बोराडेची नसून समाजाच्या अस्मितेची आणि समाजाच्या अस्तित्वाची लढाई मी लढतोय, समाजाच्या स्वाभिमानाची ही लढाई लढतोय. आणि या रावसाहेब दानवेंनी धनगरांच्या विरोधात प्रचंड भूमिका आहे. हे रावसाहेब दानवेचीच नाही तर त्यांच्या पक्षाची सुद्धा आहे की एका पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणणारे दहा वर्ष झाले, अजून आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही. कोर्टात सुद्धा आता फसवणूक झाली. याच्या सर्वांमाग फडणवीसचं फसवणुकीशी षडयंत्र आहे हे समजण्या इतका धनगर समाज आता अडाणी राहिलेला नाही. सर्वात मोठी गोष्ट जर असेल की मी ज्या गोष्टीवर धनगर समाज या रावसाहेब दानवेंना अजिबात मतदान करणार नाही याची खात्री मला आहे. त्याचं कारण हे की एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला या महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला अतिभव्य असा मोर्चा जालना जिल्ह्यामध्ये निघाला होता धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी. जवळपास चाळीस पन्नास हजार माता भगिनी बांधव त्या ठिकाणी होते. आणि या देशातली पहिली घटना घडली की या प्रशासनाच्या चुकीमुळं, प्रशासनाच्या नालायकपणामुळं, प्रशासनाच्या दुजाभावाची जी वागणूक देण्याच्या या कारणांमुळं कलेक्टर ऑफिस फुटण्याची घटना घडली. देशातली पहिली घटना आहे. आणि या घटनेमध्ये या जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्याने मला फोन केला आणि विशेष म्हणजे मी त्यावेळेस स्वतः भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्यानं मला फोन केला आणि म्हटलं की दीपक भाऊ, तुमच्या समाजासोबत प्रशासनानं चुकीची वागणूक केली, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी आंदोलनामध्ये बसलेला नव्वद टक्के समाज हा रावसाहेब दानवे या व्यक्तीचा मतदाता होता, मतदार होता, वोटर होता. सर्वांनी फोन केले आणि सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये जिल्ह्यातल्या प्रत्येक आमदारानं प्रश्न उपस्थित केला आणि म्हणाले की धनगर समाजासोबत प्रशासनानं चुकीची वागणूक केली, धनगरांवर दाखल झालेले गुन्हे वापस घ्या आणि धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा. पण या रावसाहेब दानवेचे कार्यकर्ते असलेले नव्वद टक्के समाज बांधव त्या ठिकाणी बसलेले होते. अडीच हजार तरुणांवर गुन्हा दाखल झाला त्या दिवशी. कलेक्टर साहेब म्हणाले मला गुन्हा दाखल करायचा नाही, रिपोर्ट द्यायचा नाही, चिल्लर मॅटर आहे.
मला त्याच मुद्द्याकडे घेऊन यायचे तुम्हाला बोराडे साहेब.
हा
आपले अनेक वर्षापासूनची धडपड आहे, तळमळ आहे.
हा
आपण त्या तुमचं जो कार्यक्षेत्र आहे जालना, त्या भागामध्ये विविध मुद्द्यांवरती आंदोलनं करता, काम करता, समाजासाठी चोवीस बाय सात तुम्ही उपलब्ध असता. लोकांच्या अपेक्षा ज्या आहेत तुमच्याकडनं, नेमक्या काय आहेत? तुम्ही जे निवडणूक नियोजन केलेलं आहे, आता लोकांच्या मध्ये तुमच्या बैठका चालू आहेत, कॉर्नर बैठका चालू आहेत, सभा चालू आहेत, याच्यामधून कोणते मुद्दे ठळकपणे मांडताय की ज्याला ज्या लोकांच्या प्राथमिक गरजा आहेत, प्राथमिक प्रश्न आहेत आणि ज्या सरकारकडनं आणि विद्यमान खासदारांच्याकडनं पूर्तता झालेल्या नाहीत, विद्यमान खासदारांवरती रोष आहे. शिवाय दुसऱ्या बाजूला बघितलं असेल की त्या भागामध्ये अतिशय ज्वलंत मुद्दा राहिलेला आहे ओबीसी आरक्षणाचा, त्याच्या अनुषंगाने लोक कसे बघतायत?
निश्चितपणे मग शेतीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचा, सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न असेल, या सर्व आघाड्यांवर हे सरकार एकूणच फेल झालेलं आहे. रावसाहेब दानवे तर ऑलरेडी फेल माणूस आहे. नशिबानं ते निवडून येतात लोक मतदान करताना आणि नंतर सुद्धा म्हणतात की हा फार नशीबवाला माणूस आहे, कार्यकर्तृत्व फार काही नाहीये. या जिल्ह्यामध्ये त्यांनी मी सांगितलं की स्वतःचा विकास, जनतेचा विकास कसल्याच प्रकारचा केला नाही आणि दादागिरीचं, दडपशाहीचं राजकारण चाललं. जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांना जेलमध्ये टाकणं, हे उद्योग रावसाहेब दानवेंचे आहेत. मी तेच सांगत होतो की त्या आंदोलनामध्ये अडीच हजार तरुणांवर गुन्हा दाखल केला, हे काम रावसाहेब दानवेंनी केलं. म्हणजे रावसाहेब दानवेंच्या दडपशाहीला कंटाळलेले आणि जनतेची एकच अपेक्षा आहे, जनता एकच आश्वस्त पाहते की दीपक भाऊ तुम्ही पोलीस खात्यात काम केलंय, या ठिकाणी आमच्यावर ज्यावेळेस अन्याय होईल त्यावेळेस तुम्ही आम्हाला साथ द्या. आमचे जे प्रश्न आहेत, छोटे छोटे प्रश्न आहेत लोकांचे, कुठल्या गावामध्ये विजेचा प्रश्न आहे, कुठल्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, लोकांचे तहसीलमध्ये कामं होत नाहीत, पंचायत समितीला कामं होत नाहीत, जिल्हा परिषदेला चकरा मारावं लागतात, पण हे प्रशासन मुजोरपणे वागतंय. आणि मी या ठिकाणी शेतकऱ्यांचे आंदोलन असतील, एस टी कर्मचाऱ्यांसाठी आंदोलन असेल, जिल्हा परिषदेच्या शिक्षकांसाठी आंदोलन असेल, पोलीस खात्यावर झालेल्या अन्यायामध्ये पोलिसांच्या सन्मानासाठी आंदोलन असेल, म्हणजे मी जे आंदोलन केले तर या जिल्ह्यामध्ये एक विश्वास या सर्व शासकीय वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल यांना झालाय की दीपक बोऱ्हाडे एक पोलीस खात्यात काम केलेला माणूस आहे, निर्भीड माणूस आहे, प्रामाणिक माणूस आहे, कुणाला घाबरत नाही आणि न्यायाच्या बाजूने कुणाच्याही विरोधात भांडण्याची याच्यामध्ये क्षमता आहे. तर या सर्व लोकांची एकच अपेक्षा आहे की ज्या ज्यावेळी आमच्यावर अन्याय होईल किंवा आम्हाला काही अडचणी येतील त्यावेळेस दीपक बोऱ्हाडे तुम्ही आमच्या पाठीमागे आमच्या सोबत खंबीरपणे उभं राहावं. आणि ती मला ग्वाही द्यायची गरज नाही, कारण ते अनुभव या जिल्ह्यातल्या लोकांनी घेतलेत की मी प्रत्येक ठिकाणी माझ्या नफ्या तोट्याची, माझ्या नुकसानाची, जीवाची पर्वा न करता मी ताकदीनं त्यांच्या मागे उभा राहत नाही तर त्यांच्या पुढे उभा राहतो आणि ते संकट स्वतःच्या छातीवर धरतो. ही खात्री लोकांना आहे आणि निश्चितपणे लोक या सर्व मुद्द्यांच्या आधारावर मला या ठिकाणी मतदान करणार आहेत.
अं, धायगुडे सर पण तुम्हाला काय प्रश्न विचारतील. धायगुडे सर विचारा.
हॅलो, नमस्कार,
नमस्कार.
जय मल्हार.
जय मल्हार.
अभिनंदन बोरुडे सर, तुम्ही धाडस केले आणि एक समाजाच्या अस्तित्वासाठी आपल्या ओबीसी आरक्षण चळवळ असेल, धनगर समाज आरक्षण चळवळ असेल, यामध्ये आपला फार मोठा मोलाचा वाटा, सिंहाचा वाटा म्हणेल मी.
धन्यवाद
आणि तो जो तुमचं कलेक्टर ऑफिस फोडण्याचा जो जे एक धाडस, तिथं जो तुम्ही संघर्ष निर्माण केला, लोकांच्या मध्ये एक आत्मविश्वास निर्माण केला, निश्चितच अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि आता आपण आपल्या समाजाच्या अस्तित्वासाठी आपण या लढ्याला सज्ज आहात. सर, मला यातले काही गोष्टी सांगाव्या लागतील की आपण आता गोपने सरांनी सांगितले की तुमचं व्हिजन काय आणि कुठल्या व्हिजनवर आपण निवडणूक लढवत आहात. तुम्ही सर्व प्रश्न हाती घेतलेत. चळवळ, आंदोलन हे तर तुमचं हे आहे, पिंड आहे, परंतु त्याबरोबर वेगवेगळे प्रश्न हाती घेऊन तुम्ही निघाला.
प्रश्न विचारा सर, धायगुडे सर प्रश्न विचारा त्यांना.
एक गोष्ट विचारतो मी की आपल्याला तुम्ही पाठिंबा एबी फॉर्म एका जनता कुठल्या पक्षाने दिलाय आणि आता तुम्हाला बारकाईनं नियोजन करावं लागेल. आता आपल्याला मतदान किती तारखेला आहे, त्यासाठीच प्रचाराला किती दिवस मिळत आहेत, कुठल्या भागातला प्रचार झालाय, कुठल्या भागातला प्रचार राहिलाय, त्याबरोबरीनं जे
तर बोराडे साहेब, मी आपल्याकडे येतो परत. आपल्याकडे विषय असा आहे की प्रचार यंत्रणा जी आहे ती कशा पद्धतीची आहे, आपण कशा पद्धतीनं आपला प्रचार जो आहे तो राबवलेला आहे,
जे जे जी यंत्रणा त्यांच्याकडे असते आणि बूथ वाईज नियोजन केलं, एक मिनिट सर, बूथ वाईज नियोजन केलं जातं, तसं बारकाईनं नियोजन
सर.
त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण.
आपल्याला करा.
धायगुडे सर, त्यांनी काय केलंय ना ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके. तर तसं एक बारकाईनं नियोजन करावं आणि लोकांना
निश्चितपणे काय सर, ही जी लढाई ज्यावेळेस कुठली असेल आणि विशेष करून निवडणुका ज्या आहेत या तुमचं नियोजन, तुमची प्रचार यंत्रणा, तुमची तयारी या सर्व गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तुमचं बूथ नियोजन असेल, या सगळं सगळं आहे.
येस,
मी या आमचा आता उद्या शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, तेरा तारखेला मतदान आहे.
हम्म
मी ॲव्हरेज सर्व मतदारसंघ फिरून झाला आणि माझ्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की मी दहा गाड्या आता अधिकृत आपल्या प्रचार याच्या वाहनं आहेत आणि एक दोन तीन गाड्या माझ्या आहेत. पण बाकी जर आपण बघितलं तर पर जिल्ह्यातून म्हणजे बुलढाणा असेल, परभणी, नांदेड, वाशिम, संभाजीनगर या जिल्ह्यांमधून वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे सर्व ओबीसी समूहातील बांधव असतील, धनगर बांधव असतील, हे स्वतः येऊन कोण कोणत्या गावात प्रचार करून चालला हे मला तिथून गेल्यानंतर लोक, मी ज्यावेळेस त्या गावात जातो तर सांगतात की साहेब त्या गावचे लोक आले होते, त्या जिल्ह्याचे लोक आले होते. सांगायचा मुद्दा हाच आहे की ही निवडणूक आता मी लढत नाहीये, तर ही निवडणूक जनतेने हातात घेतली, समाजाने हातात घेतली. ज्या लोकांना वाटतं की दीपक बोऱ्हाडे निवडून यावा आणि या महाराष्ट्राच्या राजकारणाला राजकीय इतिहासामध्ये एक इतिहास घडून रा-, राजकारणाला एक वेगळं वळण मिळावं, वेगळी दिशा मिळावी, अशा सर्व लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आज जिल्ह्यामध्ये कोण कुठं प्रचार करतंय, कोण कुठं जेवतं, कोण कुठं झोपतात याचं मला सुद्धा काही माहिती नसते. म्हणजे हे सर्व लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. माझे या ठिकाणी फार पैसे कमी खर्च होतात. मी लोकांमध्ये एक नोट एक वोटचा नारा घेऊन गेलोय. लोक तनमन धनानं या ठिकाणी मला सहकार्य करत आहे. माझी महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा विनंती आहे की आमच्या या जिल्ह्यामध्ये जालना, जाफराबाद, भोकरदन, बदनापूर, अंबड, पैठण, चिकलठाणा, फुलंब्री, सिल्लोड आणि सोयगाव इतका सारा भूभाग येतो. या भागामध्ये जर आपले कोणी नातेवाईक, मित्र, परिचित कोणी असेल तर आपण सुद्धा त्यांना आवाहन करा की जालना जिल्ह्याची लढाई दीपक बोऱ्हाडे ही सामाजिक अस्तित्वाची, सामाजिक अस्मितेची लढाई लढतोय आणि या लढाईमध्ये एक इतिहास घडणं गरजेचं आहे आणि शंभर टक्के इतिहास घडणार आहे. आमच्या शेजारचं मागच्या दोन हजार एकोणावीसचं उदाहरण आहे. इम्तियाज जलील साहेब खासदार झाले त्यावेळेस जिल्ह्यामध्ये स्वतः त्यांना सुद्धा वाटत नव्हतं आणि कुणालाही वाटत नव्हतं की इम्तियाज जलील साहेब निवडून येतील. अगदी त्याच पद्धतीची परिस्थिती किंवा त्यापेक्षाही जास्त सोयीस्कर आणि सुलभ अशी परिस्थिती जालना लोकसभा मतदारसंघामध्ये झाली की दीपक बोऱ्हाडे या ठिकाणी विजयाच्या दिशेने आहे. परंतु ही लढाई एकाची नाही, एकानं मी नेहमी म्हणत असतो की एकानं काहीच होत नाही, एकीनं काहीही होऊ शकतं आणि समाजाने जर ही लढाई हातात घेतली तर अजून याला सर्वांनी ताकद लावली तर हा विजय अजून सोपा होईल आणि निश्चित होईल.
नक्कीच तुमचे प्रयत्न आटोकाट सुरू आहेत. सभागृहातलं आपलं प्रतिनिधित्वाचा अजूनही आपल्याकडे दुष्काळ आहे आणि लढाई सातत्यानं तिथल्या सामाजिक बांधिलकीची आहे, तिथल्या लोकांची आहे आणि निष्ठेनं तुम्ही सगळे काम करत आहात. तर तमाम मतदारांना, जालना लोकसभा मतदारसंघातील मतदारांना माझं नम्र निवेदन आहे, दीपकभाऊ बोऱ्हाडे यांचं रोड रोलर हे सिम्बल आहे, तर त्याच्या समोरील बटन दाबून आपल्याला कितव्या नंबरला आहे, चौथ्या क्रमांकावरती असलेलं त्यांचं चिन्ह.
चार नंबर.
खर तर समाजातील ओबीसी घटकातील युवकांनी, दलितातील युवकांनी या लढाईमध्ये, प्रस्थापित दंडदांडग्यांच्या विरोधातील लढाईमध्ये लोकशाहीला आपल्याला जर मजबूत करायचं असेल त्या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी सक्रिय सहभाग द्यावा आणि ही लढाई आपण सर्वांनीच हातामध्ये घेऊन येणाऱ्या दोन तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत त्या दिवसाच्या कालावधीमध्ये आपला उमेदवार, आपल्या उमेदवाराचं चिन्ह कसं घराघरामध्ये नेऊन पोहोचवता येईल, मतदान जे आहे ते कसं करून घेता येईल, मतदारांना या मतदानासाठी बाहेर कसं आणता येईल, यासाठी सर्वांनी निश्चितपणे प्रयत्न केले पाहिजेत. जाता जाता एक शेवटचा संदेश म्हणून दीपकभाऊ बोऱ्हाडे यांना मी विनंती करेल की आपलं जे काही शॉर्टमध्ये निवेदन जे आहे मतदारांना, विशेषतः ओबीसी घटकातील समाज बांधवांना, धनगर बांधवांना असतील, दलित बांधवांना असतील, काय निवेदन असेल, काय बघितलं पाहिजे त्या दिवशी तेरा तारखेला, काय विचार केला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी सर्वांची साथ मिळेल.
मी एकच विनंती सबंध ओबीसी घटकाला करतोय की ही निवडणूक बाकी आपले जे रोजगार, शिक्षण, आरोग्य, शेती हे प्रश्न गंभीर आहेत, पण आत्ताची निवडणूक ही ओबीसी जात समूहाच्या अस्मितेची आणि अस्तित्वाची लढाई झालेली आहे. म्हणून आमच्या अस्तित्वाच्या, अस्मितेच्या आणि स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आपण आत्ता जर जिंकलो तर या महाराष्ट्रामध्ये भविष्य या सर्व क्षेत्रामध्ये ओबीसी समूहाला असणार आहे. आणि ही लढाई जर आपण हारलो तर ज्या जालनामधून ह्या ओबीसीचं सर्व वातावरण सुरू झालं, या जालना जिल्ह्यामध्ये जर ही लढाई हारली, दीपक बोराडे, मी सुरुवातीलाच म्हणलं की दीपक बोराडे हे नाव आहे, पण मी या सगळ्या समूहाचं नेतृत्व करतोय आणि या समूहाच्या स्वाभिमानाची, अस्मितेची आणि अस्तित्वाची लढाई आहे. म्हणून मी स्वतः दीपक बोराडे, मी स्वतः उमेदवार ही भूमिका घेऊन प्रत्येक ओबीसी बांधवानं येत्या दोन दिवसात जर आपली वाटचाल केली तर या महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या राजकारणामध्ये एक वेगळं वळण देणारी ऐतिहासिक घटना या ठिकाणी घडेल.
तर याच्यामध्ये सर्वांना विनंती आहे, तुम्हाला जे काय वाटतंय की दीपक भाऊ बोराडेंनी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं लोकसभेचं आता जी निवडणूक सुरू आहे तिथं कामकाज केलं पाहिजे, ते कमेंट रूपाने आपण खाली आमच्यापर्यंत कमेंट करून पोहोचवा. शिवाय दीपक भाऊ बोराडेंचा प्रचार जर आपल्याला करायचा असेल तर हा व्हिडिओ जालना भागातील सर्व बांधवांच्या पर्यंत कसा पोहोचवता येईल, त्यांचं विजन असेल, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची भूमिका, त्यांनी केलेलं कामकाज, हे सर्व समाज घटकाच्या पर्यंत आजवरचे जवळपास मला वाटते वीस वर्षाची लढाई आहे, बरोबर ना?
बरोबर.
तर ही लोकांच्या पर्यंत पोहोचली पाहिजे. समाजासाठी लढणारे, समाजाच्या प्रश्नांवरती आपली भूमिका मांडणारे, समाजाचा आवाज बनणारे असे नेतृत्व पुढे झाले पाहिजे. या दृष्टीने आपण सगळ्यांनी त्यांना तन मन धनाने साथ दिली पाहिजे. निश्चितपणे जातीयवादाचा प्रचंड स्फोट तिथे झालेला आहे. दुसऱ्या बाजूला आर्थिक बजबजपुरी त्या भागात माजली असणारच आहे. पैशाचं वाटप हा एक नियमित भाग असतोय, हे पण आपण सगळ्यांनी बघितलंय. तरी देखील याच्यापेक्षा वेगळं की आपल्याला आपलं अस्तित्व, आपलं प्रतिनिधित्व आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढणारी माणसं या ठिकाणी सभागृहामध्ये जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना आजच्या या थेट भेट कार्यक्रमाच्या निमित्तानं मी नम्र निवेदन आणि आवाहन करतो की दीपक भाऊ बोराडे यांच्या रोड रोलर या चिन्हासमोरील बटन दाबायचे चौथ्या क्रमांकावरती चिन्ह आहे आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायची संधी आलेली आहे. कारण की अनेक उमेदवार जे आहेत ते एकाच जातीतील बरेच उमेदवार आहेत, त्या ठिकाणी फाटाफूट बरीच होणार आहे, मतविभाजन भरपूर होणार आहे. पहिल्यासारखी वन साइड निवडणुका राहिलेल्या नाहीत, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे. अतिशय काटावरच्या लढाई आहे आणि या परिस्थितीमध्ये सगळ्यांचं या ठिकाणी सहयोग, मग ते आर्थिक असेल, मतं मिळवून देण्यासाठी असेल, समाज बांधवांच्या पर्यंत पहिल्यासारखं असंही राहिलं नाही की कोणाला चिन्ह कळत नाही, कुठल्या नंबरला आहे, कोण माणूस आहे असंही नाही. फक्त पोहोचवण्याची गरज आहे, लोकांना सांगण्याची गरज आहे आणि आपल्या माणसासाठी आपण उभं राहण्याची हीच ती वेळ आहे. याच्यामुळं भविष्यातल्या राजकारणावरती, भविष्यातल्या सामाजिक भागीदारीवरती, सामाजिक न्यायासाठीच्या लढाईसाठी ही अत्यंत मोलाची निवडणूक आहे, महत्वाची निवडणूक आहे. यामध्ये आपण सगळ्यांनी सहयोग करावं. दीपकजी बोऱ्हाडे प्रचाराच्या कालावधीमध्ये वेळात वेळ काढून आपल्याशी थेट भेट कार्यक्रमात संवाद साधण्यासाठी आले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि स्टुडिओमध्ये असलेल्या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवण्यापूर्वी पुन्हा एकदा सर्वांना निवेदन करतो, दीपक भाऊ बोऱ्हाडे यांना उरलेल्या दोन तीन दिवसामध्ये आपण घराघरामध्ये घेऊन जावं, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचे जे काही चिन्ह असेल ते लोकांच्या पर्यंत पोहोचवावं, त्यांचं कार्य पोहोचवावं अशी मी आपल्याला नम्र निवेदन करतो आणि त्यांना मतदान करून विजयी करा अशी मी आपल्याला विनंती करून हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार. शुभरात्री.
बोराडे साहेब, शुभेच्छा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर्वांचे आभार. धन्यवाद साहेब. धन्यवाद.
पुन्हा एकदा शुभेच्छा दीपकजी तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. जय मल्हार, गुड नाईट, शुभरात्री.